खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अखेर विधानसभा मतमोजणी चंदगडला करण्यासाठी हळदणकर यांनी उपसलं उपोषणाचं अस्त्र. चंदगड विधानसभा मतदारसंघ हा नावालाच नोंद आहे. विधानसभा निवडणुकीची मतमोजणी 2008-9ला चंदगडला झाली होती. त्यानंतर मतदारसंघाची सर्व सुविधा उपलब्ध असतानाही गडहिंग्लज येथे नेण्यात आली. अंतर लांब असल्यानं कार्यकर्त्यांना व नागरिकांना अडचणीचं होतंय, अशा आशयाचं निवेदन चंदगड तहसीलदार यांना बाबूराव हळदणकर यांनी दिलं होतं. त्याचं अजून काही लेखी स्वरूपात दिलं नसल्यामुळे 15 ऑगस्टपासून हळदणकर यांनी उपोषण सुरू केलंय.
यावेळी भाजपा नेते शिवाजीराव पाटील म्हणाले, चंदगडला मतमोजणी व्हावी यासाठी उपोषणकर्ते बाबूराव हळदणकर यांना आपला पाठिंबा आहे. चंदगडला मतमोजणी सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या उपोषणाला चंदगडचे तहसीलदार अशोक चव्हाण, माजी राज्यमंत्री भरमूआण्णा पाटील, भाजपा नेते शिवाजीराव पाटील, मानसिंग कोराटे, सचिन बल्लाळ, नामदेव पाटील, उदयकुमार देशपांडे, सुरेश सातवेकर, शांताराम बापू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.